Hello everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? I really hope तुम्ही सर्वजण छान असाल आणि मजेत असाल. सो आज आहे कान्हाच्या स्कूलचा फर्स्ट डे, म्हणजेच तो पहिलीला पण जातो आहे आणि त्यानंतर त्याचा क्लासचा पहिला दिवस आहे. त्याचबरोबर यावर्षी आम्ही त्याची स्कूल चेंज केली आहे, तर स्कूलचासुद्धा पहिला दिवस आहे. एकंदरीत सकाळपासूनच धावपळ सुरू होती. इनफॅक्ट त्याची पण धावपळ सकाळपासून सुरू होती. आणि आजपासून ना त्याचा स्कूल टाईम आहे ना तो सुद्धा वाढलेला आहे. पहिला असं होतं की त्याचा स्कूल टायमिंग होता नऊ ते साडेबारा आणि आताचा जो टायमिंग आहे तो आहे आठ ते तीन आणि खूप मोठा टायमिंग आहे आणि दोन टिफिन द्यायचे आहेत. अचानक पहिलीला गेला आणि एवढा वेळ म्हणजे एक मिश्रण आहे का अशा मनामध्ये इमोशन्स निर्माण झाले होते की कालपर्यंत छोटा असलेला मुलगा अचानक मोठा झाला, आता दिवसभर शाळेत जाणार. आणि इनफॅक्ट आज सकाळी उठल्यानंतर त्याने स्वतःहून म्हटलं की मी माझा माझी ना बॅग भरतो. ॲक्च्युली अजून स्टेशनरी काही भेटलेलं नाही आहे त्याला, आणखीन आठ दहा दिवस लागतील बोलले स्कूलवाले. फक्त एक तुम्ही रफ बुक आणि आर्ट आणि क्राफ्टचं जे सामान आहे ना ते पाठवा. तर तो तेच भरतो आणि इथे मी त्यासाठी टिफिन बनवते. सो स्कूलमध्ये ना दोन टिफिन द्यायला सांगितलं, एक शॉर्ट टिफिन आणि एक लाँग टिफिन, कारण दिवसभराची जी आहे ना स्कूल आहे पाच सहा तास होतात आठ ते तीनमध्ये, तर तेवढ्या वेळासाठी म्हणून त्यांनी सांगितलं की दोन टिफिन द्या. तर एका टिफिनमध्ये मी नाही ते सँडविच बनवते, सिम्पल बनवते. आतमध्ये टोमॅटो घातलेले, एक बीट उकडून घातलेला आहे आणि काकडी घातलेले, वरतून एक चीजचं स्लाईस टाकलं आहे, आतमध्ये टोमॅटो केचप आणि त्यानंतर मेयोनीज यूज केलेला आहे. तर सिम्पल एक व्हेजिटेबल सँडविच आहे ना ते बनवते मी ते शॉर्ट टिफिनसाठी. आणि जो लाँग टिफिन आहे ना तो तिकडे मम्मी बनवते. आणि साधारण पावणे आठच्या दरम्यान आम्हाला घरातून निघावं लागणार आहे. फर्स्ट डे आहे तर त्याचं चाललं होतं की मला नाही बसपर्यंत तुम्ही दोघेही सोडा बसपर्यंत, त्यामुळं पटपट आवरतोय सगळे. पावणे आठपर्यंत आम्हाला स्टँडवर जावं लागणार आहे, कारण पावणे आठच्या दरम्यान जे आहे ना बस येणार आहे. त्याच्यासाठी पराठेसुद्धा बनवून झाले होते. आज मम्मीने सुद्धा सकाळी उठल्यानंतर आलू पराठे होते, कारण महाशयाची आधीच फरमाईश संध्याकाळी ठरलेली होती की मला शॉर्ट टिफिनसाठी सँडविच हवं आहे आणि लाँग टिफिनसाठी जे आहेत ना आलूचे पराठे हवेत. तर त्यामुळे सकाळी आलू नाही का उकडून वगैरे ठेवून रेडी केलं होतं. तर टिफिन जो आहे ना इनफॅक्ट रेडी झालेला आहे.
तर यामध्ये ना मला त्याच्या स्कूलचा पहिला दिवस आठवतो, जेव्हा आम्ही त्याला नर्सरीमध्ये घातलं होतं. त्यावेळेस आम्हाला एक दिवस जे आहे ना स्कूलवाल्यांनी सांगितलं होतं की एक दिवस तुम्ही दोघेही पॅरेंट्स येऊन थांबा पहिल्या दिवशी, कारण सांगता येत नाही मूल जे आहे ना कसं रिॲक्ट करतं काही नाही. आणि ऑलमोस्ट सगळे मुलं जे आहेत ना क्लासमध्ये जाण्यासाठी रडत होते की आम्ही जाणार नाही मम्मी पप्पांना सोडून. आणि याचं काहीच नव्हतं, याने बरोबर ते एक दोन तास होती I think ती, त्यांचा जो पहिला क्लास होता तो दोन तास होता. तर दोन तास आतमध्ये तो एकदम शांत राहिला होता, त्याची कुठलीही रडारड नव्हती, काही नाही. तर तो आणि आजचा दिवससुद्धा तो थोडासा आज थोडासा घाबरला होता, कारण तो असं म्हणत होता की न्यू आहे तर माहीत नाही माझे न्यू फ्रेंड बनतील का नाही, इथे वॉशरूम कुठे, पाण्याचं कुठे. सर तो थोडासा घाबरलेला होता, पण तरी असं नव्हतं की मला जायचं नाही वगैरे. तर सकाळी सकाळी मी एक गोष्ट आहे ना कटाक्षाने करते की कधीही त्याला उपाशी पाठवत नाही अजिबात. काही ना काहीतरी खाऊ घालून पाठवते. पहिले मी दूध द्यायचे, पण त्याला हल्ली दुधामुळे थोडा प्रॉब्लेम यायला लागला आहे. सो मग काहीतरी आपलं जी पोळी भाजी केली असेल तर ते, किंवा नाश्त्यासाठी काहीतरी असेल तर ते मी खाऊ घालून पाठवते. आजी असल्यामुळे जे आहे ना एक्स्ट्रा जे असतं नाही का, लाड चालले होते, एक्स्ट्रा काळजी चालली होती. आज तो खूप एक्सायटेड होता, कारण न्यू स्कूल होती, त्याच्या आवडीची होती मेन म्हणजे. आणि त्यातला जो प्लेग्राऊंड आहे ना त्याने पाहिला होता, त्याला खूप आवडला होता. तर त्याचं चाललं होतं की उशीर होईल, बस निघून जाईल, आणि त्यामुळेच मग आई म्हणत होती की मी भरून देते तुला. तर ती त्याला इथे नाश्ता भरत होती आणि त्याचं चाललं होतं की नाही नाही मला जायचं आहे, बस जाईल. तर स्कूलचा पहिला दिवस होता, आयुष्याची एक नवीन सुरुवात होती आणि ती देवाच्याच आशीर्वादाने झाली पाहिजे. सो निघताना मी त्याला म्हणलं बाप्पांचा आशीर्वाद घे आणि त्याचबरोबर आपल्या मोठ्यांचा सुद्धा आशीर्वाद घे. घरात आलो आणि लवकर उठल्यामुळे ना सगळं ऑलमोस्ट सगळं लवकर आवरलं होतं आणि त्यात मम्मी आहे तर मला बराच जे आहे ना आधार वाटतोय आणि मला थोडं बरं वाटतं. त्यामुळं तिने स्वयंपाक केला होता, तर मी वरची जी सगळी कामं होती ना, झाडून काढण्याची, लादी पुसण्याची, जी वरची कामं होती ती सगळी केली होती. तर ऑलमोस्ट आमचं साडेनऊपर्यंत आवरलं होतं. इथे मी नाश्ता करते. जे बनवलं होतं तेच एक सँडविच घेतला आहे, एक पराठा आणि चहा घेतला आहे. आणि त्यानंतर आवरून वगैरे अकराच्या दरम्यान जे आहे ना आम्ही निघालेलो आहोत. आईला डेली वेअरसाठी ज्या आहेत ना साड्या घ्यायच्या होत्या, सिम्पल ज्या आहेत ना ते. आणि त्या आमच्या इथे एक शॉप आहे, तिथं तिने अगोदर घेतलं होतं आणि तिथे छान भेटतात. सो ती बोलली चला आपण त्या शॉपमध्ये जाऊया आणि बघूया, कारण मला घ्यायच्या आहेत. सो निघालो आम्ही अकराच्या दरम्यान आणि अकरा वाजताच इतकं ऊन जे होतं ना तळपत होतं. घरात असल्यानंतर जाणवत नाही आपल्याला की घरात ऊन किती आहे वगैरे, बाहेर निघाल्यानंतर मग ते जाणवतं की बापरे किती ऊन आहे. अकराच्या दरम्यानच अगदी डोळे असे ना जळजळ करत होते, इतकं ऊन होतं. आणि इथे आल्यानंतर मग साड्या बघण्याचं काम चालू झालेलं आहे. सो साड्या आवडल्या तर ह्या तिला डेली वेअरसाठी हवेत, रोज घालण्यासाठी ज्या असतात त्या प्रकार हलक्या एकदम. त्यानंतर तिची ना ओन अशी काहीतरी नवीन होतं की तिला लेसेस पण नको होत्या, तिला खूप जास्त गॉडिया दिसायला नको होत्या. तर अशा बऱ्याच तिच्या ना मागण्या होत्या, त्यामुळे बरंच नाही का वेळ लागलेला होता आम्हाला. साधारण पाऊण एक तास तर या दुकानामध्ये लागला. पण तिला साड्या आवडल्या आणि इथून आम्ही चार ते तीन का चार तिने त्या साड्या घेतल्या. त्यातलीच ज्या आम्ही तुम्हाला दाखवत आहेत त्याच साड्या चॉईस केल्या होत्या. आणि यांची प्राईस आठशे ते हजार या दरम्यान होती, कारण डेलिव्हरीसाठी घ्यायच्या तर इतक्या भारी नको होत्या. आणि मेन म्हणजे ह्या सगळ्या अशा हलक्या फुलक्या साड्या आहेत जे रोज नेसायला आणि खास करून उन्हाळ्यासाठी अगदी योग्य आहेत अशा साड्या आहेत. तसं तर आम्ही शक्यतो साड्या ज्या आहेत ना लक्ष्मी रोडलाच घेतो. मुलचंद बिल आहे, द्वारकादास श्यामकुमार आहे, असे बऱ्याच जे आहेत ना मोठे मोठे शॉप आहेत, कलाक्षेत्रम आहे, तिथे घेतो. पण त्या आपल्या नाही का फेस्टिवलच्या ज्या असतात थोड्याशा महाग आपण घेतो, दिवाळी वगैरे लग्न वगैरे असेल तर तर तिथे घेतो. आणि या साड्या शक्यतो आम्ही इथेच घेतो चाकणमध्ये. आम्ही वापरत नाही अशा साड्या, कारण ज्या अशा साड्या आहेत ना त्या मला येतात एक दोन, मी रोज ड्रेसेस वगैरे यूज करते, पण आई रोज साड्या त्या साड्याच घालते, ती दुसरं काही गाऊन वगैरे पण घालत नाही, त्यामुळे तिला लागतात या साड्या. तर शक्यतो इथूनच घेतल्या जातात. एकदा आम्ही घेतले होते आणि ते छान निघाल्या होत्या, स्वस्त पण भेटल्या होत्या. तर साड्या वगैरे झाल्या करून आणि मग आम्ही येताना आलो. तर मला ना ऊसाचा रस प्यायचा होता, तर रस्त्याने कुठलंच ऊसाचा रसचं दुकान होतं ना ते उघडं नव्हतं, एक दोन उघडे होते. तर तिथे मला काही एवढं ठीक वाटलं नाही, कारण जे आहे ना स्वच्छता एवढी आवडली नाही. सो असं करता करता शेवटी घरातच आलो आणि राहिलंच आमचं ऊसाचा रस प्यायचा. तर आल्यानंतर सगळ्यात अगोदर जे आहे ना पाणी पिलं आणि ऊसाच्या रसाच्या ऐवजी ना आईने आल्या आल्या थंडगार असं सरबत केलेलं होतं, तर सरबत पिलं आम्ही.
आणि त्यानंतर एकादशी होती, तर आईच्यासोबत मी पण तेच खाल्लं. आणि या आहेत माझ्या या वर्षीच्या चकल्या. पाहू शकता आतमधला शाबू किती छान असा फुललेला आहे. सोबत पापडसुद्धा आहेत, हे सुद्धा घरीच बनवलेले होते इथं. तर खूप छान झालेले होते चवीला.